सगळ्यात पहिलं मला असं वाटतं की काही बेसिक शिस्त स्वतःत आणायला पाहिजे. ती ती गोष्ट म्हणजे वेळेत पोचणं आणि आपल्या स्क्रिप्टमध्ये इंटरेस्ट असणं. छान कपडे घालावे, सुंदर मेकअप करावा, याच्यापेक्षाही माझे संवाद मला चांगले बोलता आले पाहिजेत. स्क्रिप्ट नावाची जी गोष्ट रोज सकाळी आपल्याला मिळते शूटिंगला गेल्यानंतर, ती अनेक जण बघतही नाहीत. आणि मग माझे माझं वाक्य काय आहे, दोन प्रोजेक्ट्स केलेली एक व्यक्ती येऊन बसते आणि म्हणते की yeah I feel it's the character, म्हणजे काहीतरी एक फंडे मारायला लागते. तुम्हाला आत्ता आत्ता मिळालेल्या फेममुळे असं वाटतंय की एवढा काय त्यात, कारण I was I had oiled my hair आणि मी अशी तिकडे जात होते जिममध्ये आणि त्यांनी माझा फोटो, ठीक आहे तो ती फार बारीक गोष्ट आहे, पण तुझं एक तरी काम मला आठवतं का? एक तरी ग्रेसच्या भाषेत बोलायचं तर आयुष्य उजळून टाकणारा एक तरी क्षण तुमच्या कामात आम्हाला दिसलाय का? आणि ते आपल्याला काम करतानाच कळतं. मला स्पोर्ट्स शूज घालून मुलं अवॉर्ड फंक्शनला किंवा रेड कार्पेटवर आली की मला आपल्या सगळ्या मराठी मुलांना सांगावं असं वाटतं की अरे मुली इतक्या प्रयत्न करतात चांगले कपडे घालायचा आणि तुम्ही चांगले कपडे घालून खाली स्पोर्ट्स शूज घालून कशाला आलाय? आणि बरं पैसे नाही आहेत म्हणून घातलेत असं काही नाही, कंटाळा. आणि मला असं उगाचच वाटतं की मी आहे लगानमध्ये, मला कोणी घेतलं नाहीये. असं खूप सिनेमांचं आहे. जे सिनेमे मला आवडतात तिथे असं मला वाटतं की हा माझाच सिनेमा आहे. थ्री इडियट्समध्ये मी होतेच असं मला वाटतं, किंवा उमेश कुलकर्णीच्या सेटवर मी नाही असं मला वाटतच नाही की असू दे ग एवढं, हे माझंही आहे म्हणणं, पण याचा अर्थ मी काम वाईट करते असा नाहीये.